तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भिडे पुलापाशी जाऊ और बघू तिथली परिस्थिती काय आहे, आता जाऊन बघू.
तर मित्रांनो, बघू शकता आपण आता भिडे पुलावर आलोय. तर काल या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. तर आता इथं बघू शकता आपण पोलिसांचा बंदोबस्त आहे. तर बघू शकता बरेच अ, पोलीस ऑफिसर्स या ठिकाणी आहेत, बंदोबस्त चालू आहे, पण विद्यार्थी काही इथं दिसत नाही. हा काल ही जागा प्रचंड गर्दीने भरलेली होती, पण आज आपण बघू शकताय. तर हा हेच मैदान ते काल अ, जरांगे पाटलांनी याच ठिकाणी आंदोलन केलं होतं. तर एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी साथ दिली होती त्यांना सर्व. तर हे झेड ब्रिजवर आलं आपण, तुम्ही बघू शकता मेट्रो या ठिकाणी ब्रिजवरून चालली आहे. तर हा पण ब्रिज प्रचंड गर्दी होती काल एम पी एस सी ॲस्पिरंटने. तर आता काही इथं एकही विद्यार्थी दिसत नाही. उद्याच परीक्षा असल्यामुळे बहुतेक सगळे काय आहे आपण ते बघू. हा- ह्याच मैदानात काल प्रचंड गर्दी, एम पी एस सी ॲस्पिरंटने जवळ हजारो विद्यार्थी इथे जमले होते, रात्रभर हे होते. तर बघू शकता आता तिथं काहीच नाही, मोकळं मैदान आहे फक्त. आता उद्या एक्झाम असल्यामुळे पण बरेच विद्यार्थी आले नसतील याचा अंदाज लागतोय आपल्याला. तर नक्की आता काय होतंय बघू आपण आता पुढे. इथं पोलिसांच्या व्हॅन बघू शकताय तुम्ही. प्रचंड या ठिकाणी काल गर्दी होती, पण आज सगळं सुनसान दिसतंय. तर आता बघू आपण काय होतंय नक्की, बघू शकताय तुम्ही.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता झेड ब्रिजवर आलो आहे. काल इथंच आंदोलन झालं होतं, तुम्ही बघू शकताय. तर बघू आता इथे तर आता काहीच गर्दी दिसत नाही.
तुम्ही बघू शकताय झेड ब्रिजवर पण पोलिसांचा बंदोबस्त आहे या ठिकाणी.
तर अशाच अपडेटसाठी Aapla R K चॅनलला सबस्क्राईब करा.